CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
राष्ट्रीय बालिका दीनी 5 वर्षांच्या मिष्टीचा पुरवला हट्ट. बाल हट्टा पुढे आमदार श्वेता महाले नतमस्तक, मिष्टी खत्री सोबत मारल्या मनमोकळ्या गप्पा. बाल हट्टापुढे सर्वांनाच हार मानावी लागते, याचे इतिहासात अनेक दाखले मिळतात. असाच एक बालहट्ट आमदार श्वेता महाले यांनी राष्ट्रीय बालिका दिवशी पुरवला. झाले असे की राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जमलेल्या महिलांनी आमदार श्वेता महाले यांच्यासोबत सेल्फी घेत फोटो सेशन केले. ते फोटोमध्ये आपल्या आईसोबत श्वेताताईंचा फोटो पाहून चिमुकली मिष्टी खत्री या 5 वर्षांच्या चिमुकलीने देखील श्वेता महालेंसोबत फोटो काढण्याचा हट्ट धरला. बालहट्ट म्हणून सुरुवातीला पालकांनी दुर्लक्ष केले, मात्र दुसऱ्या दिवशी तिचा हट्ट शिगेला पोहोचला. जोपर्यंत श्वेता महाले यांची भेट घेत नाही, त्यांच्यासोबत फोटो काढत नाही, तोपर्यंत घरच्यांशी अबोला धरत रुसून बसली तर जेवणही केले नाही. त्यामुळे अखेर तिचे पालक दत्ता खत्री यांनी ही बाब श्वेता महाले यांच्यापर्यंत पोहोचवली. श्वेता महाले यांनी आपली इतर सर्व महत्त्वाची कामे बाजूला ठेवत या चिमुकलीचा बालहट्टापुढे नतमस्तक होत क्षणाचाही विलंब न लावता चिमुकलीच्या घरी पोहोचल्या. प्रत्यक्ष आमदार श्वेता महाले यांना आपल्या घरी पाहून चिमुकलीची कळी खुलली आणि तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. यावेळी आमदार श्वेता महाले यांनीही तिच्याशी बराच वेळ मनमोकळ्या गप्पा मारल्या. CCN news साठी आकाश डोणगावकर सह editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
Shwetatai, shwetatai आओ घर पे.
आज सकाळी आम्ही घरी चहा पाणी पित असताना परवा दिवशी ताई आणि आई यांची बालाजी मंदिर येथे भेट झाली असता मी आईला त्यांचे ते फोटो दाखवत होतो मोबाईलमध्ये आणि ते फोटो दाखवत असताना मिष्टीने ते फोटो पाहिले आणि मिष्टी ही पहिल्यापासूनच ताईची चिमुकली फॅन आहे आणि तिने ते फोटो बघितल्यानंतर त्यांनी हट्ट धरला तिने की मला पण ताईसोबत फोटो काढायचा, तुम्ही कसं काय ताईसोबत फोटो काढला, ती माझी ताई आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही तिला सांगितलं जेवण करून घे, तिचा शाळेचा टाईम होता आणि ती जेवण न करता हट्ट धरून रडत बसली आणि रडत बसल्या असताना मला ते पाहावं गेलं आणि त्यानंतर ताईपर्यंत हा निरोप पोचला की माझी मुलगी हट्ट करत आहे आणि ती जेवत नाही आहे. त्याच्यानंतर ताई अर्ध्या ते एका तासाच्या आतात ताई स्वतः माझ्या घरी आल्या, न मला तिथं बोलवता, आणि त्यांनी माझ्या त्या चिमुकल्या मुलीचा हट्ट पूर्ण केला.
माझ्यासोबत या ठिकाणी अतिशय सुंदर मिष्टी अशी ही जी मुलगी आहे, मिष्टी खत्री, काल प्रभू रामचंद्रांच्या जन्मसोहळ्याच्या निमित्ताने त्यांच्या आईंची माझी भेट झाली आणि आईंसोबत एक फोटो आम्ही घेतला. तो फोटो तिने पाहिला आणि फोटो पाहिल्यानंतर तिचा घरच्यां, तिच्या आईवडिलांकडे हट्ट सुरू झालाय की तुम्ही एकट्याने कसा श्वेताताईंसोबत फोटो काढला, मला सुद्धा श्वेताताईंना भेटायचं आहे. आणि तेव्हापासून ती सतत आग्रह धरत होती, रडत होती. सकाळी तिचा जो आग्रह आहे तो जास्त वाढला आणि मला कळालंय की भेटणं आता गरजेचं आहे. तर मी सरळ जे काही माझे कामं आहेत ते सोडून मिष्टीला भेटायला या ठिकाणी आले आणि भेटल्यानंतर तिचा जो आनंद आहे तो आनंद आपण सगळेजण बघू शकता. तिला बरंच काही बोलायचं होतं, त्या आनंदाच्या भरामध्ये तिला बोलणंही सुचत नाहीये. ती फक्त केव्हाची आल्यापासून हसत आहे आणि सुंदर असा डान्स करत आहे. Thank you.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.